शालेय साहित्य खरेदीचं योग्य ठिकाण आलंय आपल्या शहरात. डोक्यालिटी घेऊन येत आहे भव्य शैक्षणिक साहित्य आणि विक्री प्रदर्शन. सर्व नामांकित कंपन्यांच्या वस्तूंवर मिळवा थेट दहा ते साठ टक्क्यांपर्यंत सूट. यामध्ये school bag, compass, pen, pencil, tiffin, वही, वॉटर बॉटल, मुलींसाठी उत्कृष्ट बॅग, स्टडी टेबल तसंच शाळेसाठी लागणारं सर्व साहित्य एकाच छताखाली मिळण्याचं ठिकाण म्हणजे डोक्यालिटी प्रदर्शन. कालावधी वीस मे ते पंचवीस जून दोन हजार पंचवीस. ठिकाण वेद भवन आणि सिंधी पंचायत, इचलकरंजी आणि जयसिंगपूरसाठी दी मर्चंट असोसिएशन, गल्ली नंबर नऊ. अधिक माहितीसाठी संपर्क सत्तर तीस चोपन्न पंचेचाळीस सदुसष्ट. तर मग चुकू नका ही संधी. चला वेद भवन आणि सिंधी पंचायत इथं.
नमस्कार, मी तेजस्विनी मगदुम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
इचलकरंजी शहरातल्या इंडस्ट्रीयल इस्टेट इथं एका जागेत असलेलं प्रार्थनास्थळ हिंदुत्ववादी कार्यकर्त्यांनी बंद पाडलं. यावेळी काही काळ तणावाचं वातावरण बनलं होतं. हे प्रार्थनास्थळ बंद पाडत असताना वादावादीचाही प्रकार घडला, पण वेळीच पोलिसांनी हस्तक्षेप करत शांत राहण्याचं आवाहन केलं. अशा बेकायदेशीर प्रार्थनास्थळांवर कारवाई करण्याची मागणी हिंदुत्ववादी कार्यकर्ते शिवजी व्यास यांनी केली आहे. इचलकरंजी शहरातल्या एका प्रार्थनास्थळावर हिंदुत्ववादी कार्यकर्त्यांनी आक्षेप घेत तिथं चालणाऱ्या प्रार्थनेला विरोध केला. याची माहिती पोलिसांना मिळताच पोलिसांनी येऊन पाहणी करून प्रार्थना करणाऱ्या नागरिकांना आणि हिंदुत्ववादी कार्यकर्त्यांना समजून सांगण्याचा प्रयत्न केला. यावेळी तिथं असलेले नागरिक आणि हिंदुत्ववादी कार्यकर्ते यांच्यामध्ये चांगलाच वादावादीचा प्रकार घडला. पोलिसांनी दोन्हीकडच्या नागरिकांना शांत राहण्याचं आवाहन केलं. हे प्रार्थनास्थळ बेकायदेशीर आहे असा आक्षेप हिंदुत्ववादी कार्यकर्त्यांनी केल्यामुळं तिथं असलेल्या महिला हिंदुत्ववादी कार्यकर्ते यांची चर्चा सुरू असताना हिंदुत्ववादी कार्यकर्ते आणि तिथं असलेल्या प्रार्थनास्थळावरील नागरिकांमध्ये मोठ्या प्रमाणात वाद झाला. त्यामुळं काही काळ तणावाचं वातावरण बनलं होतं. दोन्हीकडील नागरिकांना पोलिसांनी शिवाजीनगर पोलीस ठाण्यात बोलवलं. हे प्रार्थनास्थळ बेकायदेशीर आहे असा आक्षेप घेतल्यामुळं या ठिकाणी वारंवार प्रार्थना होते असा आरोप केल्यामुळं तिथं असलेल्या महिला आणि नागरिकांनी आम्ही इथं एकत्रित येऊन प्रार्थना करत असतो, ही आमची खाजगी जागा आहे, आम्ही इथं देवाची प्रार्थना करतो, आमचा त्रास इतर कुणालाही होत नाही असं सांगण्यात आलं. यावेळी हिंदुत्ववादी कार्यकर्ते आक्रमक झाले होते. इचलकरंजी शहरामध्ये असं बऱ्याच ठिकाणी बेकायदेशीर प्रार्थनास्थळावर प्रार्थना होत असते. अशा प्रार्थनास्थळांवर कडक कारवाई करण्याची मागणी हिंदुत्ववादी कार्यकर्ते शिवजी व्यास यांनी पोलिसांकडे केली आहे.